मीरा भाईंदरमध्ये एका अमराठी व्यापाऱ्याला मनसैनिकांनी मारहाण केली. या प्रकरणावर संदीप देशपांडे यांनी समाज माध्यमांमध्ये भूमिका व्यक्त केली आहे. मारहाण करतानाचा हा जुना व्हिडिओ आपण टीव्हीच्या एका भागात पाहता आहात. संदीप देशपांडेंचं एक्स पोस्टमधलं वक्तव्य आता दुसऱ्या भागामध्ये आपल्याला दिसेल, ते आपण वाचूयात. संदीप देशपांडे म्हणतोय, बेपारी आहात बेपार करा. बेपारी आणि बेपार हे सर्वसाधारणपणे गुजरात्यांकडून वापरले जाणारे शब्द आहेत. आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका असं संदीप देशपांडेनं त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. महाराष्ट्रात मराठीचा अपमान कराल तर कानाखालीच बसेल असं म्हणत जी मारहाण तुम्हाला टीव्हीच्या दुसऱ्या भागात दिसतीये त्याचं संदीप देशपांडे यांच्याकडून समर्थन होतं आहे.